बघू ना आपण.
मीच म्हणलं तुम्हाला द्या, आता तुम्ही द्यायला तयार नाही.
नाही नाही, बघू ना आपण आपण संधी तर देऊया आपण आल्यावर, बरोबर आहे. आर टी ओ लातूर विनोद चव्हाण यांची आज भेट घेतली. माझ्याकडे संदीप पाटील आणि बबलू तोष्णीवाल यांनी एक तक्रार केलेली आहे आणि त्या संदर्भामध्ये संदीप पाटील हे ज्या संघटनेचं काम करतात त्याच्यामध्ये त्यांना कुठलंही सहकार्य या कार्यालयातून मिळत नाही. त्यांच्यावर मध्यंतरी काही गोष्टी समोर आणल्या त्या आणू नयेत म्हणून काही गुंडांकरवी हल्ला करण्यात आलेला होता. त्या संदर्भातही कुठली ॲक्शन या कार्यालयाकडून घेण्यात आली नाही आणि ती का घेण्यात आली नाही किंवा ती घेण्यात यावी या संदर्भात आम्ही जे आहे ते विनोद चव्हाण यांना भेटलो आणि त्यांना या यापुढे सुद्धा ते पुरावे देऊन ती तक्रार जी आहे ती दाखल करावी आणि आपण त्याच्यामध्ये जो आहे तो त्यांना न्याय द्यावा अशी मागणी केलेली आहे. आणि बबलू तोष्णीवाल यांना ज्या ड्रायव्हरने धमकी दिली होती त्या संदर्भात काही साक्षीदार हे याच खात्याचे आहेत ज्यांनी सांगितले की माझ्यासमोर त्या ड्रायव्हरने धमकी दिलेली होती, परंतु त्या संदर्भात सुद्धा त्याची तात्पुरती बदली करण्यात आली, परंतु त्याची लातूरमधून कायमस्वरूपी बदली व्हावी अशी त्यांची मागणी आहे. कारण अशा पद्धतीची धमकी देणं म्हणजे एखाद्याच्या जीवाला धोका असण्यासारखं आहे, त्यामुळे या दोघांच्या जीवाला धोका आहे अशा पद्धतीच्या काही गोष्टी होत्या आणि म्हणूनच या संदर्भामध्ये लवकरात लवकर कारवाई व्हावी ही मागणी आज आम्ही केलेली आहे आणि कारवाई होईल अशी अपेक्षा आहे. जर नाही झाली तर मात्र मग आम्हाला या संघटनांच्या मागे खंबीरपणे उभा उभं राहावं लागेल आणि रस्त्यावर उतरावं लागेल.